MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, हा तुमचा कितवा जन्म आहे? मुळात तुमचा पुनर्जन्मावर विश्वास आहे की नाही? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की पुनर्जन्मावर तुमचा विश्वास आहे की नाही. रिबर्थ म्हणजे काय आणि रिबर्थ खरेच आहे काय? आपल्या शास्त्रांमध्ये, आपल्या धर्मामध्ये पुनर्जन्मावर विश्वास ठेवण्यात आलेला आहे. तशी अनेक उदाहरणं देखील झालेली आहेत. अनेकदा तर देवांनीच अनेक वेळा जन्म घेतलेला आहे. त्यामुळे हिंदू धर्म पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो आणि पुनर्जन्म असतो ही हिंदू धर्माची धारणा आहे. अनेक जणांचे विचार वेगळे असू शकतात की पुनर्जन्म वगैरे काही नसतं म्हणून, पण आमचा ठाम विश्वास आहे. आता आपले भोंगा राऊतच नाही का? तुम्हाला माहिती आहे भोंगा राऊतांचा हा कितवा जन्म आहे? निश्चित आकडा सांगता येऊ शकतो का? नाही. मात्र ढोबळ मनाने आपण असं म्हणूया की भोंगा राऊतांचा हा एकशे दहा किंवा एकशे बारावा जन्म असण्याची शक्यता का, हे जाणून घेण्या अगोदर एक व्हिडिओ तुम्हाला बघणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा भोंगा राऊतांचा हा व्हिडिओ.
रंगनाथ पठारे, आपण एक आठवण करून दिलीत मगाशी, समाज माध्यमावर किंवा वृत्तवाहिन्यांवर मी पवारसाहेबांना खुर्ची बसायला दिली दिल्लीत, त्याच्यावरती फार काही लोकांनी टीका टिप्पण्या सुरू केल्या. पण मी पवारसाहेबांना खुर्ची का बसायला दिली हे समजून घ्यायचं असेल तर त्यांनी एकसष्ट भाषणं वाचली पाहिजेत. जे टीकाकार आहेत, जे अत्यंत विकृत पद्धतीनं त्या संपूर्ण प्रसंगावर टीका करत होते, त्यांनी हे पुस्तक, त्यांनी हा ग्रंथ हे वाचल्यावर त्यांना कळेल की माझ्यासारख्या एका सामान्य लेखकानं, पत्रकारानं, राजकीय कार्यकर्त्यांना पवार साहेबांना खुर्ची त्यांचा तो मान आहे, विद्वत्तेचा सुद्धा मान आहे. पण आपल्या देशामध्ये जे विकृत राजकारण सध्या सुरू आहे त्याच्यावर सुद्धा माननीय पवार साहेबांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी त्यांच्या भाषणातून कोरडे ओढले.
मध्यंतरी या भोंग्याचं असं म्हणणं होतं की मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिष्य आहे, मात्र मी पवारांचा चेला आहे. म्हणजे भाकरी ठाकरेंची आणि चाकरी पवारांची असंच एकंदर या माणसाचं वागणं आहे. म्हणूनच राजसाहेब ठाकरे या माणसाला लवंडे म्हणतात. ज्याप्रमाणे एखादा गडू किंवा तांब्या लवंडत असतो त्याप्रमाणे पवारांचा आणि ठाकरेंचा हा घरगडी लवंडत असतो. हा कधी मातोश्रीवर कधी श्रीवर रोपवर असतो. आता या माणसाचं म्हणणं असं आहे की मी पवार साहेबांची खुर्ची का उचलली हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही एकसष्ट भाषणं तुम्हाला वाच वाचावी लागतील. अरे कोणाची भाषणं आहेत ती? तुझी असतील तर आम्हाला अजिबातच इंटरेस्ट नाही ती भाषणं वाचण्यात. आता शरद पवार यांची भाषणं आहेत का ती? ती वाचण्यात पण आम्हाला अजिबातच इंटरेस्ट नाही. त्याचं कारण आहे त्या भाषणांमध्ये सुद्धा काय असणार आहे की मुस्लिम मतांमुळेच आम्ही निवडून आलेलो आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही, रामायण आणि महाभारतासारख्या ग्रंथांची किंवा यांची या देशाला अजिबातच गरज नाही आहे, असंच असणार आहे यामध्ये. फार फार तर अजून पुढे जाऊन जातीपातीवर बोललं गेलेलं असेल, पुणेरी पगडी नाही आता फुलेंची पगडी घाला वगैरे वगैरे वगैरे. या पलीकडे पवारांच्या भाषणांमध्ये असणार काय आहे? फार फार तर एक गोष्ट मात्र असू शकते की पवारांच्या या एकसष्ट भाषणांपैकी अनेक भाषणांमध्ये त्यांनी जी मतं व्यक्त केलेली आहेत ती दुसऱ्या एखाद्या भाषणामध्ये त्याच्या अगदी विपरीत असू शकतात. त्यामुळे ती भाषणं वाचण्यातही आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. मग नेमकी ही भाषणं आहेत कोणाची ही एकसष्ट भाषणं? हेच राऊत मध्यंतरी बोलले होते की पवार समजून घेण्यासाठी तुम्हाला शंभर जन्म लागतील, बरोबर आहे? म्हणूनच आम्ही सुरुवातीला असं म्हटलं की कदाचित संजय राऊत यांचा हा एकशे दहावा एकशे बारावा जन्म असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की राऊतांना पवार पूर्णपणे समजलेले आहे असा यांचा ग्रह झालेला आहे, अशी यांची धारणा आहे. आणि जर राऊतांना पवार पूर्णपणे समजलेले आहे तर मग नक्कीच राऊतांचे शंभरपेक्षा जास्त जन्म झाले असण्याची शक्यता आहे. म्हणूनच आम्ही सुरुवातीला तुम्हाला प्रश्न केला मित्रांनो की पुनर्जन्म या संकल्पनेवर तुमचा विश्वास आहे की नाही? खरं तर <clears throat> भोंगा राऊतांबद्दल व्हिडिओ आम्ही मुळात जास्त बनवत नाही, पण जसं की आम्ही मध्यंतरी अनेकदा आमच्या व्हिडिओजमधून सांगितलं की चांगलं चालू असलेलं काम जे आहे त्याला कोणाची नजर लागू नये यासाठी काळी बाहुली लटकवली जाते. म्हणूनच ही भोंगा राऊत नावाची काळी बाहुली जी आहे तिच्यावर अधूनमधून एखादा व्हिडिओ आम्ही करत असतो. <laughs> चांगलं चाललेलं कारण आहे हो, त्याला कशाला नजर लावून घ्यायची ना आपल्याला कोणाची, म्हणून अधूनमधून ह्या माणसावर थोडंसं जाता जाता चालता चालता जरा टप्पू घेऊन जाऊया म्हणून हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. खरं तर भोंगा राऊत यांच्या अडचणींमध्ये सुद्धा आता वाढ झालेली आहे. स्वप्ना पाटकर यांच्या वतीने नरेश म्हस्के यांनी पोलिसांमध्ये दावा दाखल तक्रार दाखल केलेली आहे. हा माणूस कधी एकदा तुरुंगामध्ये जातो अशी अनेकांना घाई झालेली आहे. मात्र आमचं स्पष्ट जाहीर मत असं आहे जोपर्यंत बी एम सी आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत याला बाहेरच राहू द्या. ह्याला ठाकरेंना पूर्णपणे बरबाद करू द्या, ठाकरेंना लंडनला पळून जाऊ द्या आणि मग ह्याला आतमध्ये टाका. आणि असा आत टाका की नंतर मग ठाकरे सुद्धा भारतात परत येणार नाही आणि हा सुद्धा आर्थर रोडमधून बाहेर पडणार नाही. आहेत तेवढ्या केसेस याच्यावर, ह्या माणसावर इतक्या गुन्ह्याच्या केसेस आहेत की हा एकशे बारा जन्म सुद्धा तुरुंगामध्ये काढू शकेल. जर जन्मठेप झाली तर एकशे बारा जन्मठेप व्हायला पाहिजे. इतके गंभीर गुन्हे या माणसाने केलेले आहेत. याचा पाढा आणि त्याची जंत्री आज आधीच वाचून झालेली आहे, तेव्हा परत परत ह्या माणसानं काय काय अपराध केलेले आहेत ते लोकांसमोर सांगण्यात काही अर्थ नाहीये. मात्र महाराष्ट्रातल्या अनेकांची इच्छा आहे की यार एकदा का होईना इसको फिर से एक बार सलाखों के पीछे देखना है. हे वेळ हीच आहेत. नियती पिच्छा सोडत नसते, कर्म तुमचा पाठलाग करतच असतात. तुमचे कर्म तुम्हाला तुमच्या कर्मांची शिक्षा देतातच, त्याचं फळ भेटतं. अच्छों के साथ अच्छा ही होता है, बुरों के साथ में बुरा ही होता है. चांगल्या लोकांसोबत वाईट घडतं, वाईट लोकांसोबत चांगलं घडतं असा अनेकांचा गृह आहे. मात्र ह्यावर हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दुसऱ्या एका यूट्यूब चॅनलवरून सुंदर असा व्हिडिओ करण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर देखील देण्यात आलेलं आहे की वाईट लोकांसोबत चांगलं का घडतं आणि चांगल्या लोकांसोबत वाईट का घडतं, या प्रश्नाचं उत्तर त्या व्हिडिओमधून आम्ही दिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, आवर्जून तो व्हिडिओ सुद्धा बघा मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा तुमच्या मनात सुद्धा आला असेल की मी इतकं चांगलं वागतो, मी इतकं निर्मळ मनानं लोकांच्या मदतीला धावून जातो, तरी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये अडचणी का, माझ्या आयुष्यामध्ये संकट का? तर याचं खूप सुंदर असं उत्तर आहे जे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की निश्चितच कळेल. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ आवर्जून बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा बरं का, कारण आपण त्यावरून हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे सुंदर असे व्हिडिओ सादर करत असतो, जेणेकरून अंधारेबाईंसारख्या ठोकरट विचारवंतांना सणसणीत जोडे देत उत्तर देता येतील. त्यासाठी आपल्याला सुद्धा शास्त्र आणि धर्माची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच हा प्रकल्प आम्ही हाती घेतला, हा उपक्रम आम्ही राबवतो. लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, एकदा चेक करून घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आपण धडाडीने राबवायला सुरुवात केलेली आहे त्या अजून धडाडीने राबवता येतील.
MAHA PRAPANCH हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रपंच परिवाराच्या ज्या योजना आणि उपक्रम आपण सुरू केलेले आहेत त्यांची माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती आम्ही व्हॉट्सअपवरून तुम्हाला देऊ. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा व्हॉट्सअप क्रमांक प्रपंच परिवार या नावाला सेव्ह करा आणि आम्हाला संपर्क करा. सदस्य नोंदणीसाठी आपण ऐच्छिक वर्गणी स्वीकारत आहोत, कारण एवढे सगळे उपक्रम राबवण्यासाठी यंत्रणा मोठी उभारावी लागते. पाठबळ आणि सहकार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे, तेवढं करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.